पालघर जिल्ह्यामध्ये पश्चिम रेल्वेने बोईसर पंचाळी रमाईनगरला जोडण्यासाठी तयार केलेल्या अंडरग्राऊंड बोगदा पाण्याने भरल्याने रमाईनगरला जोडणारा रस्ता बंद झाला. पंचाळी येथे तयार करण्यात आलेल्या अंडरग्राऊंड बायपासला मोठ्या प्रमाणावर गळती व काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याच्या स्थानिकांच्या तक्रारीनंतरही पश्चिम रेल्वेचे दुर्लक्ष झालेले पाहायला मिळाले. पश्चिम रेल्वेच्या निष्काळजीपणाचा स्थानिकांना हा मोठा फटका बसला आहे. पहिल्याच पावसात गुडघाभर पाणी साचल्याने रमाईनगर परिसरातील नागरिकांचा बाजारपेठेशी संपर्क देखील तुटला आहे.
पंचाळी रमाईनगर येथील अंडरग्राऊंड ब्रिज हा पाण्याने पूर्ण भरलेला आहे. अनेक वेळा प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहेत, परंतु प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई होत नाही, ठोस उपाययोजना होत नाहीत. गावातील महिलांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, शाळेत जाण्यासाठी प्रश्न निर्माण झालेला आहे. कामगार देखील कामावर जाण्यासाठी खोळंबलेले आहेत. खूप मोठ्या त्रासाला आम्हाला सामोरे जावं लागत आहे. तरी आम्हाला या माध्यमातून प्रशासनापर्यंत आमचा व्हिडिओ हा पोहोचवून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हे आम्ही या माध्यमातून विनंती करतोय.
पाण्याने भरलेला आहे. आम्हाला रोजचं कामाला जाण्याचा हा एकमेव मार्ग आहे. जर हे असं भरलेलं असलं तर आमच्या रोजगारावर प्रश्न निर्माण होतो. शासनाने आमच्या समस्याचं निवारण करावं आणि आम्हाला योग्य तो मार्ग दाखवावा, याच्यातून रस्ता काढून दाखवावा, जेणेकरून आमच्या शाळेतली मुलं, आम्ही रोजगार वर्ग आणि गावकऱ्यांना इमर्जन्सीला कुठे जायचं असेल तर त्यांनी रस्ता आम्हाला करून द्यावा, ही विनंती.
भ्रष्ट अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई. भ्रष्ट अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई. अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई. भ्रष्ट ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई. रेल्वे प्रशासनाचा, रेल्वे प्रशासनाचा.